नमस्कार मित्रमैत्रिणींनो, युनिव्हर्सिटी ऑफ साऊथ ऑस्ट्रेलिया इथल्या एका स्टडी ग्रुपने, रिसर्चचा जो ग्रुप आहे त्यांनी एक स्टडी केलेला आहे आणि या स्टडीमध्ये त्यांनी 397 60 वर्षाच्या पुढच्या लोकांचा अभ्यास केला. त्यांनी त्यांच्या ज्या सवयी आहेत, 24 तास ते काय काय ॲक्टिव्हिटीज करतात, म्हणजे त्यांच्या एस्टॅब्लिश ज्या हॅबिट्स असतात, ॲक्टिव्हिटीज असतात लाईफस्टाईलच्या, त्या मॉनिटर केल्या आणि त्यांचा Dementiaचा देखील स्टडी केला. म्हणजे कुठल्या सवयीचा Dementiaशी लिंकिंग आहे. Dementia म्हणजे स्मृतिभ्रंश होणे, विसरायला होणे. तर 397 लोकांमध्ये त्यांना कोणत्या सवयी असलेले लोक Dementia त्यांच्यामध्ये जास्त होतो आणि कुठल्या सवयीमध्ये कमी होतो याचा त्यांनी कोरिलेशन केलं आणि त्याच्यावरून त्यांना असं दिसलं की Dementia जे पाच साधारणतः गोष्टी असतात की ज्या Dementiaमध्ये महत्त्वाच्या असतात. म्हणजे तुमचं जेनेटिक जे आहे ते सोडलं आणि इतर आजार सोडले तर डाएट महत्त्वाचं असतं, healthy diet. Mediterranean diet is suppose to prevent dementia. Socialization, आपण किती लोकांच्या संपर्कात असतो, फ्रेंड्स, फॅमिली, रिलेटिव्ह, हे Dementiaसाठी एक पॉझिटिव्ह असतं. म्हणजे जास्त सोशलायझेशन असलं तर Dementiaची रिस्क कमी असते. फिजिकल ॲक्टिव्हिटी, नवीन नवीन गोष्टी शिकण्याची सवय असणे, मेंटल ॲक्टिव्हिटी करत राहणे आणि मेडिटेशन, ध्यान साधना वगैरे असे जे स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटी आहेत तर ह्या प्रोटेक्टिव्ह असतात, हे ऑलरेडी आपल्याला माहीत आहे. परंतु एखादा व्यक्ती जर रिलॅक्स होत असेल, आराम करत असेल, म्हणजे फारसा ॲक्टिव्ह काही करत नाही, तर त्या ॲक्टिव्ह नसलेल्या काळामध्ये त्या कुठल्या कुठल्या सवयी त्यांना आहेत. ते TV बघत बसतात का, व्हिडिओ गेम्स खेळत बसतात का, वाचत बसतात का, किंवा काही क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटी करत बसतात की मग मित्रांशी घरच्यांशी गप्पा मारत बसतात, या ॲक्टिव्हिटीजचा Dementiaशी काही संबंध आहे का? म्हणजे बैठे ॲक्टिव्हिटी, आरामाच्या, सिडेंटरी. तर त्याच्यावरून त्यांनी फार महत्त्वाचे निष्कर्ष दिलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जे लोक रीडिंग करतात, जे लोक क्राफ्टिंग करतात, जे लोक गप्पा मारतात मित्रांशी, नातेवाईकांशी, किंवा म्युझिक ऐकतात, किंवा आध्यात्मिक ॲक्टिव्हिटी करतात, म्हणजे मेडिटेशन, ध्यान, साधना, मेडिटेशन, प्रार्थना यासारख्या गोष्टी करतात, अशा लोकांच्यामध्ये Dementiaची रिस्क कमी आहे. म्हणजे ह्या सवयी ज्यांना ज्यांना आहेत त्यांच्यामध्ये Dementia कमी आहे. मग म्युझिक नुसतं ऐकणं किंवा म्युझिकचं इन्स्ट्रुमेंट वाजवणं, तर ह्या गोष्टींमुळे त्यांची कॉग्निटिव्ह ॲबिलिटी आणि मेमरी ह्या शाबूत राहतात. परंतु जे लोक नुसते TV बघत बसतात किंवा गेमिंग करत बसतात या लोकांची कॉग्निटिव्ह ॲबिलिटी कमी होते आणि त्यांची मेमरी देखील लवकर कमी होते, यांच्यामध्ये Dementiaची रिस्क वाढते.
म्हणजे याचा अर्थ की तुम्ही ज्या सिडेंटरी ॲक्टिव्हिटी करतात, ज्याच्यामध्ये फिजिकल एफर्ट्स नाहीत, या सिडेंटरी ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा काही अशा ॲक्टिव्हिटीज आहेत की ज्या आपल्या मेंदूला स्टिम्युलेट करतात आणि त्या सोशलायझेशन वाढवतात. अशा ॲक्टिव्हिटीज ह्या चांगल्या आहेत कॉग्निशनसाठी आणि मेमरीसाठी. आणि ज्या ॲक्टिव्हिटीज सोशलायझेशन, इंटरॅक्शन वाढवत नाहीत किंवा मेंदूला तितकंसं स्टिम्युलेट करत नाहीत, उदाहरणार्थ TV बघत बसणे किंवा गेमिंग करणे, या ॲक्टिव्हिटीजमध्ये Dementia वाढतो, कॉग्निटिव्ह डिक्लाइन जास्त होतं. त्याच्यामुळे सावध व्हा आणि तुम्ही तुमच्या फावल्या वेळात जर तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी करत नसाल, नवीन काही शिकत नसाल, लर्निंग करत नसाल, सोशलाइज ॲक्टिवली बाहेर जाऊन सोशलाइज करणे, वेगवेगळ्या सोशल ॲक्टिव्हिटी करणे, हे काही करत नसाल, तर घरबसल्या तुम्ही कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी करतात त्या देखील फार महत्त्वाच्या आहेत. आणि त्यातल्या जर तुम्ही ॲक्टिव्ह मेंटल एंगेजमेंट करत असाल, ॲक्टिव्ह सोशल एंगेजमेंट आरामाच्या वेळात देखील करत असाल, तर हे तुमच्या मेंदूसाठी चांगलं असतं, असं या साऊथ ऑस्ट्रेलिया युनिव्हर्सिटीच्या स्टडीवरून पुढे आलेलं आहे. I hope याच्याने तुम्हाला फायदा होईल आणि तुम्ही तुमच्या रोजच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहात, म्हणजे तुमचं 60+ वय व्हायची वाट बघू नका. 60+ वयोगटात ऑलरेडी Dementia सुरू झालेला आहे. तो त्यांनी कुठल्या कुठल्या सवयीच्या लोकांमध्ये जास्त आहे हा स्टडी केला आहे. त्यामुळे तुम्ही आतापासून या सवयींवर विचार करा. Take care, bye bye.